उन्हाचा पारा दरवर्षी वाढतच असल्याचं बघायला मिळतंय. त्यात उष्णतेच्या लाटेसाठी अतिसंवेदनशील राज्यांमध्ये महाराष्ट्राचा देखील समावेश आहे. त्यामुळे पुढील तापमानाचा अंदाज घेऊन आरोग्य यंत्रणा हाय अलर्ट झाली. जिल्ह्यात कुठे 44 तर कुठे 45 अंश सेल्सिअसवर तापमान पारा जाण्याची भीती वर्तवण्यात येते.
maharashtra हे देशातील उष्णतेच्या लाटेसाठी अतिसंवेदनशील राज्यांपैकी एक राज्य आहे. त्यामुळे उष्ण लाटेच्या पूर्वतयारीत भर दिला जातोय. या दृष्टीनं हीट स्ट्रेस असेसमेंट तयार करण्यात आलेली आहे. उष्णता अनुभवणाऱ्या ठिकाणच्या यादी तयार करण्यात आली. त्यात जिल्ह्यातील 19 ठिकाणी 41 अंशावर तापमान जाण्याची शक्यता आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आवश्यक ती खबरदारी घेण्यात आली. नागरिकांनी दुपारच्या वेळी बाहेर पडणे टाळावे, काही लक्षणे वाटल्यास वेळीच वैद्यकीय सल्ला घ्यावा, असा देखील सल्ला डॉक्टरांकडून देण्यात येत आहे. शहरात देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तापमान वाढलेलं आहे. त्यामुळे नागरिक देखील स्वतःची काळजी घेताना बघायला मिळत आहे. ऐन दुपारी रस्त्यावरती गाड्यांचा सुळसुळाट बघायला मिळतोय. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.